कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
खेड तालुक्यातील केलेल्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने चाकण येथील ज्ञानवर्धिनी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका प्रमिला विकास गोरे यांना यावर्षीचा आधारस्तंभ पुरस्कार पंधरा सप्टेंबरला रायगड जिल्ह्यातील साने गुरुजी राष्ट्रीय स्मारक वडघर येथे हमीद दाभोलकर, साधनाचे संपादक विनोद शिरसाट, बाल साहित्यिक राजीव तांबे, मुक्ता दाभोलकर यांच्या हस्ते आणि अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, मिलिंद देशमुख, नंदिनी जाधव यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. यावेळी चाकण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे मनोहर बापू शिवकरी, राजगुरुनगर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या ॲडव्होकेट साधना बाजारे, ॲडव्होकेट दीपाली वाळुंज आदी उपस्थित होते. आपणास महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा आधारस्तंभ पुरस्कार दिल्याबद्दल प्रमिला विकास गोरे यांनी कृतज्ञता व्यक्त केली आणि आभार मानले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.